तुम्ही युनी ब्युटी पार्लर ऐकले? युनी ब्युटी पार्लर नाही. जगामध्ये ब्युटी पार्लर म्हणजे सलून हे युनी असतं. युनी म्हणजे स्त्री पण जाते, पुरुष पण जातो ब्युटी पार्लरमध्ये. आपल्याकडे पुरुष जनरली जात नाहीत ब्युटी पार्लर, जगामध्ये जातात. आणि परत त्या युनी ब्युटी पार्लरचं वैशिष्ट्य असं असतं, मला ते जास्त आवडलं की मला आठवतं की मी म्युनिकला गेलो होतो आणि सुदैवाने ते युनी ब्युटी पार्लर होतं आणि मी गेलो, बसलो आणि दाढी करायची होती मला, तर एक बाई दाढी करायला लागली. मला ते कल्पनाच बघवली नाही, सोसली नाही. नंतर बरं वाटायला लागलं दाढी करताना. मानसिकता मानसिकता पुढे पुढे मग मी युनीमध्ये जायला लागलो, सवय झाली मला त्याची, सवय होऊन गेली. हे तर सोडाच, किती गोष्टी शिक्षणाने बदलायच्या. हे युनी ब्युटी पार्लरचं सांगितलं. जगामध्ये विशेषतः इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये युनी टॉयलेट असतं. युनी टॉयलेट म्हणजे पुरुष आणि स्त्रियांचं टॉयलेट एकच असतं. किती छान आहे ना, आपल्याला जाताच येणार नाही, कारण आपल्याला सवय आहे लेडीज टॉयलेट, जेंट्स टॉयलेट. जगाने भेद सगळीकडचे मिटवून टाकले, आपण सगळीकडे भेद ठेवले. शिक्षण हे भेद शिकवणार आहे का भेद मिटवणार आहे याचा शोध अजून आपल्याला लागलेला आहे. मूलतः एकविसाव्या शतकात जेव्हा आपण शिक्षणाचा विचार करतो तेव्हा शिक्षणाची मूळ संकल्पना भेदातीत मानव समुदाय निर्माण करणं आहे. तुम्ही जगामध्ये घर, आपलं घर, आपलं घर हे भेदाची जननी आहे. ती कशी मी सांगतो की आपल्या घरामध्ये, म्हणजे भारतातलं घर, की घर पण स्त्री पुरुष भेदाने भरलेलं आहे. म्हणजे असं कधी दिसतं का की घरामध्ये डॉक्टर लवटे चहा करायला लागले आणि बायकोला द्यायला लागले, की लवटे सर पोळ्या लाटायला लागले आणि बायको भाजायला लागलेली आहे, असं रम्य दृश्य आपल्याला कधी दिसतं का आपल्या घरात? जगामध्ये सर्रास आहे. हे तर सोडाच की तुमच्या घरी पाहुणा येतो, पाहुण्याला तुम्ही काम लावता का? पण जगामध्ये मी ज्या दिवशी